आता मला इतका हसू आले, टेन्शन पण आले, काय करू मला समजेना. लाडूला असं धरून बडवा वाटाले ना, दिवसभर खोड्या करते. तिनं काय केलं आतल्या रूममध्ये दाखवते, चला. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर <laughs> सगळं आवरून समर्थला स्कूलमध्ये पाठवलंय. आज त्याचा कम्प्युटरचा पेपर होता, तसं त्याचं सगळं होमवर्क वगैरे झालेलं, फक्त टू टू लिसनवर आहे, त्यामुळं खूप खुश होता. देवपूजा ते करून घेतली, स्वयंपाकसुद्धा बनवून घेतला. तर आज स्वयंपाकामध्ये मी त्याच्या डब्याला बनवली भेंडी आणि चपाती, आमच्यासाठी पण तेच आहे. आणि लाडूसाठी रेडीमेड पिठापासून जसं मी कढी बनवते ना, सांबर वगैरे आमटी, तशी बनवली त्याला भातावर खाण्यासाठी. आणि डिटेलमध्ये स्वयंपाक मी चार पाच वाजता करेन. संध्याकाळी आहो ते असतात सगळेजण मस्त पोट भरून जेवण्यासाठी. देवपूजा केली आपली देवपूजा आणि छोटीशी रांगोळी. आता मला इतका हसू आले, टेन्शन पण आले, काय करू मला समजेना. लाडूला असं धरून बडवा वाटाले ना, दिवसभर खोड्या करते. तिनं काय केलं आतल्या रूममध्ये दाखवते, चला. हे बघा, आजचं ताजं ताजं कांदा आहे. मला हे सगळं नीट काढायचं आणि असंही मला यातले जुने कपडे काढायचेच होते, पण ते उभा ठेवूनच काढायचे होते. यानं चकत्याला आडवा केला, झोपवला. तर चला आता आगाव केलाय म्हणल्यावर मला काढावंच लागेल की. काढू का? काढ. बेबी अलमारी जे आहे ना, याला उभा करून घेते. ओहो, काय केलं ग पिल्लू? हम्म, थांब थांब थांब, सगळं काढायचंच आहे. काय केली बाळा तू? हे मम्मीचं काम वाढवलं.
आई माझी कपडे ही ही माझे कपडे, आई ही माझे कपडे.
तुझे हम्म हा हा तुझेच आहेत. हे खाली दादाचे नोटबुक आहेत, कम्प्युटेशनचे बुक आहेत इथे. थांबा, आपण सगळं काढून घेऊया अगोदर,
ही माझे ही माझे.
म्हणून तर खाली ठेवले हे एक्स्ट्राचे. सध्या इथे ठेवते मी.
हा ते ते ते.
तू हात नाही लावायचा?
हा नाही आवड.
नाही लावत. गुड बॉय आहे ना पिल्लू माझं.
ही झालं तर.
थांबा, पण ह्याच काय झाले बघू अगोदर. ए पिल्लू, मला ते पाय दे, चाक दे ते. आणि तू झाडू आणती का पिल्लू बाहेरली माझ्या? रानू माझी झाडू घेऊन येते, इकडे दे मला. कुठे गेला? Thank you, thank you my पिल्लू. हे तर व्यवस्थित आहे सगळं.
हे एक पाय निघाल्यामुळं ना वाकडं झालेलं ते. झाडू दे. Thank. अरे चा काय अरे लाडू इकडे दे आणि इकडं लागली वाट, फुटलं काय. झालेलं चाक बसवल्यानंतर अगदी हे बघा छान परफेक्ट झालंय. तर चला आता याच्यात जे डेली यूज करणार आहेत ना खरे तेच तेवढे कपडे ठेवणार आहे, कारण लाडूचे शरवाणे वगैरे मी भरपूर ठेवल्या होत्या जे की समुण्याचे आहेत, पण आता समुण्याला येत नाही.
आई ही
काय बाळा हे घालत नाही तू. हे बघ पहिल्या पाडव्याला मोठ्या आत्याने पाठवला होता, दादाचा आहे बाळा.
ए दादा घालते.
देतो का मला तुझे तुझे कपडे काढून, तुझे दादूचे?
हम्म.
तुम्ही आता जे यूज करणार आहे तेवढंच ठेवणार आहे डेली यूज वाले दादूचे, आणि तुझे जे एक्स्ट्रा आहेत तू घालत नाही ते मी सगळे आता देऊन टाकणार आहे कुणाला तर, छोट्या बीबीला. काय झालं?
फुटले टोपीची.
हम्म हे दादूचं, हे बघ हे तुझं जॉकेट आहे. परत हे शर्ट घालणार आहे तू?
हा घालला नाही.
ठेवताना घालणार आहे आणि घालायच्या वेळेला
असं असं अस अस डान्स.
डान्स करायचा आहे.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये मी फक्त डेली यूजचे कपडे ठेवते आणि जे बाहेर जाताना तर ते आपल्या मोठ्या कपाटामध्ये. इतके कपडे आहेत ना समर्थाचे, काय विचारू नका. लाडू घालत नाही दादू, घालते वेळेस म्हणते नको दादाच आहे मला नको.
आई
हे घालणार आहे तू? हे तुला येतंय सध्या बाळा. घालू का तुला आता?
हा हा
घालू? घालून बघायचं का?
घालून
तर हा ड्रेस समर्थाचा जावळ काढल्या काढल्या ना माझ्या आईने घेतला होता, म्हणजे मामाचा ड्रेस म्हणून. तर हे दोन हजार
बस.
तीन फेब्रुवारी दोन हजार अठराचा ड्रेस आहे हा. समर्थ सात महिन्याचा होता आणि आम्ही त्याचं जावळ काढलं होतं तिरुपती बालाजीला. बघा हे सम्राटची दोन वेणीवाली टोपी आणि ही टोपी आहे पांडाची, तर ही मी मुंबईला गेल्यानंतर आणली होती. समर्थचे हे, हे बघा समर्थने वापरून आता लाडूलीला. त्याच्यानंतर हे सोलापूरचे आम्ही अं, नवी पेठमध्ये घेतली ती दीदीच्या मुलाला गोल्याला आणि ह्याला, त्याच्यासाठी ब्लॅक, समर्थासाठी रेड घेतली होती.
हे पण दादूच आहे, हे पण दादू हेच आहे, हे दोन्ही पण सम्राटचे आहेत. आणि हे टोपी आहे पल्लूभाऊनी समर्थला आणलेली. त्यानंतर हे ओहो हे बघा, हे आम्ही मुंबईवरून घेतली होती. ती पांडा आणि ही एकदाच घेतली होती. जवळजवळ ही आठ नऊशे रुपये मध्ये दोन दिल्या होत्या मुंबईमध्ये. आणि हे आईनं आणलेलं आहे, मस्त आहे ना. ही दादूची आहे, ही पण पप्पाची आहे, ही दादूची आहे. हे मस्त आहे वाघाच्या कातड्यासारखं. आई जेव्हा चार धामला गेलती ना त्यावेळेस भरपूर काय आणली होती माझ्या मुलांना, दीदीच्या मुलांना, दादाच्या परीला. तर आता हिवाळा आहे, ह्याला वर तर कपाट तर मी आवरलं हे डेली यूजचं, पण आतले कपडे काढलेत मुलांचे. मला नवीन कपडे ना व्यवस्थित ठेवायचे होते, जे की मी भरपूर सारे ह्या वर्षी खरेदी केलेत. जवळजवळ सहा सहा ड्रेस दोघाला घेतले दोन हजार पंचवीस मध्ये. तर ही शेरवानी आहे अंकू दीदीच्या लग्नातली, सूर्योदय मॉल मधून घेतली होती मी लाडूला आणि समर्थला. आणि राधा दीदीचे असे कपडे आम्ही खरेदी केलेली. त्यावरली ही पॅन्ट आहे.
I pink
हम्म काय झालंय?
I book.
हम्म
Mommy.
काय ग पिल्लू,
Book.
आवरू दे की मला.
Hmm?
किती कपड्याचा पसारा झालाय तुमचा. आणि अजून मला वरून वाटते की लेकरांना कपडे नाही, लेकरांच्या अगोदर मलाच वाटतं. एक ही आहे मोठ्या दादाच्या म्हणजे मोठ्या मामाच्या लग्नातली शेरवानी. तर ही घेतली होती सोलापूर ॲटलांस मध्ये. यावरती ना हे बघा, हे धोती
I
सरक ना बाळा, धोती आणि ही पॅन्ट असे दोन होते. तर ही साडेतीन हजाराचा ड्रेस आहे. त्याच्या पप्पाचा त्याचा ना मॅच घेतला होता ऑरेंजच. आता हे समर्थला येत नाही, पण हे सम्राटसाठी आहे आता. त्यानंतर हे शेरवानी आहे, हे आटपाडी धनलक्ष्मीमध्ये घेतली होती. आणि हे घेतली होती बालभाऊच्या आणि बालिका वहिनीच्या लग्नासाठी.
Body two
ही शेरवानी घातली खरं, आणि आम्ही लग्नासाठी निघत होतो आणि माझ्याकडून समर्थाचं बोट गेलं दरवाजामध्ये, बो लेकराचं बोट त्याच दिवशी ह्या शेरवानी घातलेली होती.
त्यानंतर ही असंच आम्ही दादा हा मोठ्या मामाच्या साखरपुड्याला घेतलेला आहे हे दोन हजार वीस मध्ये. हे समर्थच आहे, दादूच आहे. आता तू घालायचं, दादूला नाही येत आता हे. न येणारे एका साईडला ठेवते दादूला तुझ्यासाठी सांभाळून. ही आहे अंकू दिदीच्या लग्नातली लाडुलीची, त्याला खूप मोठी झालेली त्यावेळेस. आता इथे याला व्यवस्थित ही सूर्योदय मॉल मधून घेतलेली आहे. दोन हजार मध्ये दोघांच्या शेरवाण्या घेतल्या होत्या. सूर्योदय मध्ये ना कपडे स्वस्त मिळतात आणि ठीकठाक असतात. ही आहे रोहित दादांनी घेतलेली. अंकिता आणि राधिकाला कपडे घेताना ना त्याने समर्थला सुद्धा कपडे घेतले होते जेव्हा तो पुण्या मुंबईला जॉबला होता ना त्यावेळेस. आटपाडी धनलक्ष्मीमधून साडे अकराशेच्या होता हा, पिवळ्या कलरची, जी की समर्थने अंकू दिदीच्या हळदी दिवशी हेच घातली होती. तर ही समर्थला सध्या येते, इकडं ठेवते. आणि ह्या आहेत जे एच कलेक्शन मधून घेतलेल्या शेरवाण्या. सम्राट झाल्यापासून शॉपिंगला मी लय बाहेर जात नाही आता, जवळच चांगलं बघून घेते. तर ही आहे समर्थची आणि ही आहे समर्थची. समर्थचीच आहे ना ही पण, दादूचीच आहे ना? दोन्ही पण दादूचे आहेत का? सच सच में? आता याच्या हँगर कुठे गेले रे? ओ भाईसाब, ओ भाईसाब, एक आहे याचा दादूचा. आणि जे आता छोट्या मामाच्या लग्नात घेतले होते ना ती ड्रेस गावाकडे आहेत. बसते दादाच्या वरली पॅन्ट.
बसत नाही.
तर तुम्हाला ना शेवटी सांगते की ह्या वर्षी पोरांना कपडे किती झालेत. खूप प्रमाणात कपडे झालेत ह्या वर्षी. काय नुसती खरेदीच करत राहिली मी वर्षभर. थांब ना, त्याचा हँगर कपाटात असेल, मी लावते. तर आता मी ठेवते सध्या, पण एके दिवशी आता मी ह्याला धुतलेले आहेत, एके दिवशी काढून डबल पाण्यातून काढून याला व्यवस्थित इस्त्री करते, कारण हे आता लवकर लागत नाहीत, खूप महागडे कपडे आहेत हे.
नाही. आई,
हा थांब.
हे झालं का?
हम्म.
ठीक आहे. या दादा. चल, सांगतो. जा, घालून जाते.
तुला झोपवलं, त्याच्यानंतर मी कपड्याच्या घड्या केल्या, दाखवते तुम्हाला. खिडकीतून ऊन येते, इथं बसून मी घड्या केल्या. हे आहेत सम्राटचे, हे आहेत समर्थचे, शेरवाण्या सोडून फक्त साधे. तर हे बघा कॉट सेटच किती आहे त्याच्यात, एक दोन तीन चार पाच, आणि गावाकडे एक कॉट सेट आहे सहा, ही सात. दोन हजार पंचवीसमध्ये मी समर्थ आणि सम्राटला नऊ नऊ ड्रेस घेतलेत. त्याच्यामध्ये दोन आहेत शेरवाण्या, म्हणजे एक पंकज मामाच्या आणि एक इट्टल मामाच्या लग्नातल्या, आणि बाकी स सहा कॉट सेट आहेत, सात. आणि एक आत्ता जी घेतलेला आहे ना हे वालं, ह्या शेवटच्या पंधरा आठ दिवसात आठवड्यात, तर हे शेवटचा नववा ड्रेस आहे. आणि हे नऊ ड्रेस झाले. टी शर्ट अजून मी वेगळे घेतलेत. पंढरपूरच्या डीमार्टला गेलते तेव्हा मी समर्थाला दोन टी शर्ट, सम्राटला दोन टी शर्ट आणलेले. आणि आधी मध्ये टी शर्ट बरमोडा ती तर वेगळंच, म्हणजे जवळजवळ महिन्याला एक ड्रेस झालाय पोराला ह्या वर्षी. आणि तसं बघायला तर मला पण साड्या झाल्यात भरपूर, आहोंला पण कपडे झालेत, ननंदबाईला पण घेतले. ह्या वर्षी कपड्यावरच खर्च भरपूर झालाय आमचा ह्या वर्षी, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये, कारण लग्न पण जवळच होते. आजचं जेवण.